तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे चमत्कार ऑटो रिक्षा. एका पावसाळी रात्री पुणे शहरातल्या एका छोट्याशा भागात रात्रभर मुसळधार पाऊस सुरू होता. रस्ते ओस पडले होते. फक्त पावसाचे टपटप आवाज आणि अधूनमधून दूरवरून दिसणारे विजेचे लकलकणारे प्रकाश असे वातावरण होते. अशा एका भयान वातावरणात विशाल नावाचा तरुण कामावरून उशिरा निघाला होता. त्याला घरी पोहोचण्यासाठी कुठलीही साधनं दिसत नव्हती. तो एका अडणवळणाच्या चौकात उभा राहून ऑटोची वाट पाहत होता. बराच वेळ गेल्यावरही काही दिसले नाही. तेव्हा अचानक समोरून एक जुनी लोखंडी फ्रेम असलेली ऑटो रिक्षा त्याच्यासमोर थांबली. ती ऑटो अगदी वेगळी वाटत होती. आतून लालसर प्रकाश झिरपत होता. चालकाचा चेहरा अस्पष्ट होता. चालकाने फक्त एक वाक्य म्हटलं, चलो साहेब, आपण पोहोचू घरी. विशाल थोडा घाबरला, पण पर्याय नसल्याने तो आत बसला. ऑटो सुरू होताच बाहेरचं वातावरण बदलायला लागलं. खिडकीतून दिसणाऱ्या गल्ली बोळांमध्ये विचित्र हालचाली दिसत होत्या. एका घराच्या खिडकीतून एखादं बुटकं भूत सदृश्य सावट, एका झाडावर उलट्या दिशेने लटकणारी स्त्री आणि रस्त्यावर अचानक प्रकट होणाऱ्या अनोळखी आकृती. विशालची भीती वाढत होती, पण त्याला ऑटो थांबवण्याचं धाडस होत नव्हतं. एका वळणावर चालकाने थांबून विशालकडे मागे वळून पाहिलं. आता मात्र चालकाचा चेहरा स्पष्ट दिसला. त्याच्या डोळ्यात प्रचंड वेदना होत्या आणि चेहरा पूर्णपणे जळल्यासारखा दिसत होता. चालकाने म्हणलं, तुम्ही जिथे उतरणार आहात तिथून पुढे फक्त तुमच्या आत्म्यावरच नियंत्रण असेल.
विशालचं मन घाबरलेलं होतं, पण तो चालकाला उत्तर देऊ शकला नाही. ऑटो परत सुरू झाली, पण आता रस्त्याचं स्वरूप पूर्ण बदललं होतं. सामान्य गल्ल्या आणि बोळ गेले, त्याऐवजी आता एका अज्ञात जंगलाचा मार्ग होता. झाडांच्या फांद्यामधून विचित्र आवाज ऐकू येत होते, कधी कुजबूज, कधी किंचाळण्यासारख्या. विशालने शेवटी धाडस करून विचारलं, ही ऑटो मला कुठे घेऊन चालली आहे? चालक म्हणाला, तुमच्या भूतकाळातील चुकीचं उत्तर तुम्हाला येथे सापडेल. विशाल अधिक गोंधळला. त्याच्या मनात विचार आला, तो कधी कुणावर अन्याय केलाय का? कोणाला धोका दिलाय का? पण त्याला काही आठवत नव्हतं. अचानक ऑटो एका मोठ्या उघड्या मैदानात थांबली. समोर एक पुरातन हवेली दिसत होती, जी अंधारात अजूनच भयानक वाटत होती. चालकाने शांतपणे सांगितलं, आता तुम्हाला इथून पुढे चालत जावं लागेल. विशालने चकित होऊन विचारलं, पण इथे माझं काय काम आहे? चालक हसला आणि म्हणाला, <laughs> तुमचं आयुष्य आणि मृत्यू यांचा खेळ येथे सुरू होतो. विशाल घाबरत पाय रोखत हवेलीच्या दिशेने चालू लागला. हवेलीच्या दाराजवळ पोहोचताच दरवाजा आपोआप उघडला. आत संपूर्ण अंधार होता. फक्त एका कोपऱ्यात एका तेलाच्या दिव्याचा मंद प्रकाश झळकत होता. विशाल पुढे सरकला आणि त्याला दाराआडून एक ओळखीचा आवाज ऐकू आला. तो त्याच्या बालपणी हरवलेल्या आईचा होता. विशाल, मी येथे आहे, आवाज आला. त्याला खात्रीच वाटत नव्हती. आई वर्षापूर्वीच अपघातात मरण पावली होती, पण आवाज इतका स्पष्ट आणि ओळखीचा होता की तो हवेलीच्या आत गेला. आत जशी जशी तो पुढे गेला तशी आजूबाजूला भिंतीवर विचित्र आकृत्या दिसायला लागल्या. या आकृत्या त्याच्या आयुष्यातल्या विविध घटनांच्या होत्या, ज्या गोष्टी तो विसरून गेला होता. शेवटी एका खोलीत त्याला आईसारखी आकृती दिसली, पण ती पूर्णपणे धूसर होती. ती म्हणाली, तुझं आयुष्य अजूनही एका मोठ्या चुकीच्या सावलीखाली आहे.
तू एक निर्णय घेतलास ज्यामुळे तुझं भविष्य बदललं. आज ती सावली तुला इथपर्यंत घेऊन आली आहे. आता विशालच्या डोक्यात आठवणींचा पूर आला. त्याला आठवलं की काही वर्षापूर्वी त्याने एक अपघात घडवलाय आणि त्या अपघातात एका कुटुंबाला धोका पोचला होता. तो प्रकरण मिटून गेला होता, पण त्या आत्म्यांनी शांतता गाठली नव्हती. आईसारखी आकृती म्हणाली, तू इथे आलास कारण तुला तुझ्या पापांची शिक्षा भोगायची आहे. पण अजूनही वेळ आहे. जर तू चालक शोधलास आणि त्याचं ऐकलंस तर तू या साखळीतून सुटू शकतोस. विशालने धावपळ केली. हवेली बाहेर पडण्यासाठी दरवाजा शोधू लागला, पण प्रत्येक खोली त्याला परत आत खेचत होती. आणि याच क्षणी त्याला चालकाचा आवाज पुन्हा ऐकू आला. तुझा वेळ संपत चालला विशाल. आता निर्णय तुझ्या हाती आहे. सत्य स्वीकारशील की स्वतःच्या पापामध्ये अडकून राहशील.